लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सिंधूने ज्या गोळ्या आणलेल्या असतात त्यांना रुक्मिणी हातही लावत नाही आणि ते बघून सिंधू म्हणते की काकू मला माहिती आहे तुम्ही असं पाप कधीच करणार नाही, तुम्ही कडक शिस्तीच्या आहात, मात्र मनाने खूप प्रेमळ आहात हे आम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. तर राघवसुद्धा रुक्मिणीला सांगतो की काकू तू अजिबात काळजी करू नको, आम्ही सर्वजण अन्वीसोबत आहोत, मी अन्वीसोबत काहीच वाईट घडू देणार नाही, आम्ही शेवटपर्यंत तिच्यासोबत असू. आणि हे सगळं काही ऐकून अन्वी रडतच सिंधूला मिठी मारते. सिंधू तिला शांत करते आणि रुक्मिणीला सांगते की काकू मला फक्त चोवीस तास द्या, या चोवीस तासांमध्ये मी या सगळ्यावर काहीतरी सोल्युशन नक्की शोधून काढेल. मात्र त्यावेळी विभावरी मध्येच म्हणते की सिंधू मुळात तुझा या घराशी काही संबंध नाही आहे आणि तुला काय वाटतं हे सगळं एवढं सोपं आहे का? त्यावर सिंधू म्हणते की काकू मी सुद्धा एका मुलीची आई आहे, त्यामुळे मला माहिती आहे की हे सगळं एवढं सोपं नाही आहे. आणि त्यावर विभावरी म्हणते की तुझी मुलगी अजून खूप लहान आहे, जर अन्वीच्या बाबतीत उद्या काही चुकीचं घडलं तर मग त्याचे परिणाम रत्नपारखींना सहन करावे लागतील. आणि त्यावेळी मग राजश्री सिंधूची बाजू घेत विभावरीला सांगते की आत्तापर्यंत या घरावर जेवढी संकटं आली आहेत ना ती सगळी सिंधूने थांबवली आहेत, त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. मात्र विभावरी काही गप्प बसत नाही, ती सिंधूबद्दल काही ना काही वाईट बोलतच राहते. तर रेश्मासुद्धा मध्येच म्हणते की समजा आयुषने अन्वीसोबत लग्न करायला नकार दिला तर? आणि त्यावेळी राघव तिला सांगतो की रेश्मा तू याची काळजी करू नको, आयुषचं अन्वीवर मनापासून प्रेम आहे आणि मला माहिती आहे की तो तिची साथ कधीच सोडणार नाही. तर विभावरी मध्येच म्हणते की मगाशी तर तो इथे आला होता पण आता तो कुठे आहे, गेला असेल ना पळून. मात्र राघव तिला सांगतो की काकू तो कुठेही पळून गेलेला नाही आहे, आयुष अन्वी सोबतच आहे. आणि मग त्यावेळी रत्नाकरसुद्धा विभावरीला म्हणतो तुम्हाला जर चांगला विचार करता येत नसेल ना तर नका करू, पण निदान वाईट तरी बोलू नका. मात्र तरीही विभावरी काही गप्प बसत नाही, उलट ती सिंधूलाच विचारते की जर अन्वी आणि आयुषचं लग्न नाही झालं तर? आणि त्यावर सिंधू म्हणते की जर त्या दोघांचं लग्न मी नाही करून दिलं तर मी हे घर सोडून जाईल. आणि ते ऐकून राणी आणि विभावरी खुश होतात. मात्र राघव म्हणतो की सिंधू तू हे घर सोडून कुठेही जायचं नाही आहे, मी आहे तुझ्यासोबत. आणि ते ऐकून राणी चिडून मनाशी म्हणते की आता मला असं काहीतरी करायला हवं जेणेकरून आयुष आणि अन्वीचं लग्न कधी होणारच नाही.
म्हणजे त्या अन्वीलासुद्धा शिक्षा मिळेल, ती तिच्या प्रेमापासून दूर होईल आणि सिंधूसुद्धा या घराच्या बाहेर निघून जाईल. तर सिंधू रुक्मिणीला म्हणत असते की काकू प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा आणि मला चोवीस तासांची मुदत द्या. आणि त्यावर रुक्मिणीसुद्धा हो म्हणते. त्यामुळे सिंधू, राघव, अन्वीला आनंद होतो. त्यानंतर रात्री सिंधू अन्वीच्याच रूममध्ये बसलेली असते. अन्वी तिच्या मांडीवर झोपी जाते. त्यानंतर राघव त्या ठिकाणी येतो. सिंधू अन्वीला उशीवर झोपवते आणि राघवसोबत बोलण्यासाठी जाते. ती आधी राघवची माफी मागत म्हणते की हे सगळं काही मी तुम्हाला सांगणारच होते, मात्र त्याआधी मला अन्वीसोबत बोलायचं होतं. ती खूपच घाबरलेली होती. तिला असं वाटत होतं की जे राखीताईंसोबत घडलं तेच तिच्याही सोबत घडेल. मात्र त्यावर राघव काहीच उत्तर देत नाही. तर सिंधू त्याला सांगत असते की माझ्यावर विश्वास ठेवा, मी तुमचा सोडून कोणाचाही विचार कधीच केला नाही. आणि ते ऐकून राघवला खूपच आनंद होतो आणि मग तो सिंधूजवळ जात म्हणतो की माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि मला माहिती होतं की तू मुळात प्रेग्नेंट नाही आहे. त्यावर सिंधू विचारते पण ते कसं? त्यावर राघव म्हणतो कारण प्रेग्नन्सीमध्ये तू कशी दिसते ते बघितलं आहे मी आणि यावेळी तुझ्या चेहऱ्यावर ते तेज नव्हतं. आणि ते ऐकून सिंधूला खूप आनंद होतो. तर राघव तिचा हात हातात घेत म्हणतो की सिंधू तू काळजी करू नको, मी कायम तुझ्या सोबत आहे. आणि त्यामुळे सिंधू खुश होते. पण तितक्यात राणी त्या ठिकाणी येते आणि या दोघांना एकत्र बघून ती चिडते. त्यानंतर ती आणि ती विभावरी त्यांच्या रूममध्ये बसलेल्या असतात. विभावरी राणीला नेमकं काय झालं आहे ते विचारते. तर राणी वैतागूनच म्हणत असते की त्या सिंधूमध्ये असं काय आहे जे माझ्यात नाही. ती राघवसोबत किती रूढ वागते, मात्र तरीसुद्धा तो तिच्याच पुढे मागे करत असतो. हे सगळं नेमकं काय चाललंय ना तेच मला कळत नाही. आणि त्यावेळी विभावरी तिला सांगते की तू तुझं प्रेम व्यक्त करायला शिक. जर तू राघवसोबत बोललीच नाही तर त्याला कसं कळेल तुझं त्याच्यावर किती प्रेम आहे ते. ती सिंधू किती वाईट आहे हे ठरवण्याचा प्रयत्न तर आपण करतच आहोत, पण आता तू किती चांगली आहे, तुझं राघववर किती प्रेम आहे हे सुद्धा त्याला कळायलाच हवं. आणि हे कसं करायचं हे तू ठरव, मी फक्त तुला मार्ग दाखवू शकते. आणि मग ती तेथून निघून जाते. तर राणीला एक प्लॅन सुचतो आणि मग ती हसतच बेडवरून खाली उतरते, तिची व्हीलचेअर खाली पाडते आणि त्यानंतर स्वतः देखील जमिनीवर झोपून मोठमोठ्याने राघवला आवाज द्यायला सुरुवात करते. तिचा आवाज ऐकून राघव त्या ठिकाणी येतो. राणीची अवस्था बघून तो घाबरतो. तो पटकन तिला उचलून बेडवर ठेवतो. मात्र राणी त्याला मिठी मारून रडायला सुरुवात करते. पण राघव लगेच तिच्यापासून दूर होतो आणि काही झालं नाही असं म्हणत तिचं सांत्वन करतो, तिला धीर देतो. त्यानंतर तो राणीला विचारतो पण तू अशी कशी पडली, नेमकं काय करत होती? त्यावर राणी खोटंच सांगते की मी टॅबलेट्स आणण्यासाठी ड्रॉवरजवळ जात होते, पण माझा पाय व्हीलचेअरमध्ये अडकला आणि मी खाली पडले. बरं झालं तू वेळेत आला. त्यावर राघव म्हणतो की प्लीज असे काही स्टंट करत जाऊ नको, जर तुला काही हवं असेल तर आम्हाला सांग.
आणि त्यावर राणी म्हणते की हो राघव, मी आत्ता देखील पहिल्यांदा तुलाच हाक मारली. आणि ती राघवचा हात हातात घेते. मात्र राघव तिचा हात बाजूला करतो. तर राणी मुद्दाम नाटक करत म्हणत असते की अन्वीसोबत जे काही घडलं ना ते घडायला नको होतं, पण तू काळजी करू नको, मी आहे तिच्यासोबत आणि हवं तर मी आयुषच्या आईसोबत जाऊन बोलते. मात्र राघव म्हणतो की त्याची काही गरज नाही आहे, सिंधू सगळं काही हँडल करेल आणि जर काही प्रॉब्लेम झाला तर मी आहे तिच्यासोबत. आणि मग तो तेथून निघून जातो. त्यामुळे राणी खूप चिडते. तिला काही करून आयुष आणि अन्वीचं लग्न होऊ द्यायचं नसतं. तर दुसरीकडे अन्वी आणि आयुष फोनवर बोलत असतात. आयुष अन्वीची चौकशी करत असतो. सिंधू सांगते की ती थोड्या वेळापूर्वी झोपली आहे आणि मग ती आयुषला विचारते की तू तुझ्या निर्णयावर ठाम आहेस ना? त्यावर आयुष म्हणतो की हो मॅम, मला आमचं बेबी हवं आहे. आणि ते ऐकून सिंधूला आनंद होतो. त्यानंतर ती आयुषला विचारते, पण आता पुढे काय करायचं ठरवलंय तुम्ही? तू घरच्यांना अन्वीबद्दल आणि तुमच्या बाळाबद्दल सांगितलंय का? त्यावर आयुष म्हणतो की मी घरच्यांना अन्वीबद्दल सांगितलं आहे, पण तिच्या प्रेग्नन्सीबद्दल नाही. मी आज त्यांना सगळं काही सांगतो आणि आम्ही उद्याच तुमच्या घरी येतो. त्यावर सिंधू म्हणते, पण समजा उद्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे घडल्या नाहीत तर? आणि त्यावर आयुष म्हणतो की मॅम काळजी करू नका, मी अन्वीची साथ कधीच सोडणार नाही. माझं मनापासून तिच्यावर प्रेम आहे आणि माझा हॅकिंगचा कोर्स अजून कंप्लीट झाला नाही, पण एकदा का माझा कोर्स पूर्ण झाला की मला चांगला जॉब मिळेल. मी अन्वीला आणि बाळाला काही कमी पडू देणार नाही, त्यांची पूर्ण जबाबदारी घेईल. आणि त्यावर सिंधू म्हणते, ठीक आहे, उद्या या तुम्ही आणि काही झालं तरी मी आणि राघव तुमच्यासोबत आहोत हे लक्षात ठेवा. आणि ते ऐकून आयुष खुश होतो. त्याचवेळी अन्वीला जाग येते. ती विचारते की काय झालं सिम्मा? त्यावेळी सिंधू तिला घडलेला प्रकार सांगते. मात्र अन्वी घाबरून म्हणते की उद्या आजी ऐकून घेईल ना? त्यावर सिंधू तिला धीर देत सांगते की होईल सगळं काही ठीक. तर दुसरीकडे विभावरी रुक्मिणीचे कान भरण्यासाठीच बसलेली असते. ती रुक्मिणीला म्हणत असते की त्या सिंधूने जरी चोवीस तास मागून घेतले असले ना तरी मला नाही असं वाटत की काही उपयोग होईल, कारण त्या आयुषच्या घरचे अन्वीला स्वीकारतील का? आणि मी सुद्धा एका मुलीची आई आहे, तुम्हाला किती काळजी वाटत असेल ते मी समजू शकते. राखीच्या वेळेस काय घडलं होतं माहिती आहे ना तुम्हाला? आणि त्यावेळी रुक्मिणी म्हणते की खरं तर राखीच्या वेळेस त्या योगेशचं घराणं, त्याचा स्वभाव मला माहीत होता, पण आता या आयुषच्या बाबतीत मला काहीच माहिती नाही आहे, त्यामुळे मला काळजी वाटते. तर विभावरी सरळ म्हणते की तुम्ही एक काम करा, तुम्ही अन्वीसाठी दुसराच मुलगा शोधा. मात्र रुक्मिणी मनाशी म्हणत असते की सिंधूने चोवीस तास मागवून घेतले आहेत आणि राघव सिंधू जे काही सांगतायत ते मलाही पटते. जर अन्वी आयुषसोबत सुखी होणार असेल तर मी आनंदाने त्या दोघांचं लग्न लावून देईल. मला फक्त माझ्या नातीचा सुखी संसार बघायचा आहे.
आणि मग ती सिंधूच्या प्रयत्नांना यश यावं म्हणून विनायकाकडे प्रार्थनाही करते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सिंधू स्वयंपाक करत असते, तितक्यात राजश्री त्या ठिकाणी येते. ती सिंधूला विचारते की तू आज एवढ्या लवकर स्वयंपाक का बनवत आहे? त्यावर सिंधू सांगते की आई, मी तुम्हाला सांगायलाच विसरले, आज आयुषच्या घरचे येणार आहेत. आणि ते ऐकून राजश्रीलाही आनंद होतो. पण तितक्यात राणी त्या ठिकाणी येते. ती चहा वगैरे घेऊन तेथून निघून जाते. सिंधू एकटीच स्वयंपाक करत असते. त्यावेळी राघवही तिथे येतो. तो सुद्धा सिंधूला मदत करत असतो आणि मदत करताना तो मुद्दाम त्याचा हात तेलाने भाजला असं नाटक सुरू करतो. तो खूपच नखरे करत असतो. सिंधू त्याची काळजी घेत असते. मात्र त्यानंतर तिच्या लक्षात येतं की राघवचं हे सगळं नाटक चाललंय. त्यामुळे ती राघवला विचारते की एवढे नखरे का करताय तुम्ही, फक्त तुमच्या बोटावर तेलाचा एक थेंब उडालाय. त्यावर राघव हसतच म्हणतो की जर मी नखरे केले नाहीत तर मग तू माझी काळजी कशी घेशील ना. आणि मग त्यानंतर तो सिंधूच्या जवळ जातो आणि तिच्या कपाळावर किस करतो. त्यामुळे सिंधू लाजून खाली मान घालते. मात्र हे सगळं काही राणीने बघितलेलं असतं, त्यामुळे ती या दोघांवर खूप चिडते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत आयुष त्याच्या आईला घेऊन रत्नपारखींच्या घरी येतो. मात्र आयुषच्या आईचे आणि रुक्मिणीचे संबंध अजिबात चांगले नसतात. त्या दोघी समोरासमोर येता क्षणी त्यांचे वाद सुरू होतात. रुक्मिणी स्पष्टपणे आयुषच्या आईला सांगते की आता काही झालं तरी आयुष आणि अन्वीचं लग्न नाही होणार. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.